Hello friend, bye.
Bye bye. कुठे चालली?
मी मंदिरात.
बाय.
बाय.
श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, तर आम्ही निघालो होतो अक्कलकोटला जाण्यासाठी. रात्री अकरा वाजता दादरवरून आमची ट्रेन होती सिद्धेश्वर एक्सप्रेस, ती पकडली आम्ही आणि रात्रीचा प्रवास आम्ही सुरू केला. बघा कृषू कशी झोपते आता, ती तिला मजा आलेली ए सी ट्रेनमध्ये. सकाळी आम्ही सहा वाजता पोहोचलो, सहा साडेसहा वाजता आम्ही सोलापूरला पोहोचलो. सोलापूरला पोहोचलो, बघतो तर भरपूर पाऊस होता तिथे, रात्रभरही पाऊस होता. पण बरं झालं की आम्ही अक्कलकोटला पोहोचलो आणि पाऊस थांबला होता आणि नंतर मग अजिबात पाऊस नव्हता. तर आम्ही गाडी करून गेलो होतो अक्कलकोटला आणि तिथे आम्ही भक्तिनिवासमध्ये थोडं फ्रेश वगैरे झालो आणि आम्ही निघालो चोळप्पा महाराजाचे दर्शन घ्यायला. तर त्याच्या आधी आम्ही त्याआधी आम्ही सुरुवातीला घेतलं खंडोबा देवाचं दर्शन आणि तिथे मी काही व्हिडिओ वगैरे काढले नाही, वेळच नाही मिळाला. पटकन आम्ही तिथे दर्शन घेऊन निघालो चोळप्पा महाराजांचे दर्शन घ्यायला. हे चोळप्पा महाराजांचे निवासघर आहे. तर हे स्वामी श्री स्वामी समर्थांचे परमभक्त होते, त्यांनी खूप वर्ष त्यांची सेवा केली होती. तर इथे आम्ही दर्शन घेतलं. आज बुधवार असल्यामुळे गर्दी नव्हती, त्याच्यामुळे काय एवढी काय दर्शनाला लाईन वगैरे नव्हती. दर्शन छान झालं खूप. त्यानंतर आम्ही तेथेच थोडे फोटोज वगैरे काढले आणि श्री त्यानंतर स्वामींच्या ज्या पादुका जुन्या वापरलेल्या, त्यांच्या ज्या जुन्या काळातल्या ज्या पादुका होत्या त्याचे दर्शन आम्ही घेतले. ते एका घरात ठेवलेले होते, सो ते आम्ही घेतलं. त्याच्यानंतर आम्ही मठात गेलो. स्वामींच्या मठात खरंच खूप प्रसन्न वाटलं. आणि हे बघा वटवृक्ष, हे खूप प्रसिद्ध आहे स्वामींच्या मठामध्ये. येथेही दर्शन घेतलं आम्ही आणि खूपच छान वाटत होतं. गर्दी खरंच नव्हती, मस्त फोटोज वगैरे पण काढले. थोडा वेळ बसलो अर्धा तास तिथे. आमच्याकडे वेळ खूप होता आणि दर्शन आमचं लवकर झालं होतं. त्याच्यानंतर आम्ही गेलो तिथेच समोरच मठामध्ये, मठाच्या समोरच अन्नछत्र म्हणून आहे, तिथे महाप्रसाद वगैरे मिळतो. तर तिथे आम्ही गेलो आणि तिथे गाणी चालू होती स्वामींची, खूप छान वाटत होतं. प्रशूलाही मज्जा आली होती खूप. महाप्रसादाला वेळ होता, एक वाजता पावणे बारा वाजता प्रसादाला सुरुवात होते आणि आम्ही अकरा वाजताच फ्री झालो होतो दर्शन वगैरे घेऊन. त्याच्यामुळे आमच्याकडे भरपूर वेळ होता. तर आम्ही तिकडेही फोटो काढले आणि नंतर आम्ही विचार केला की आपण गाणगापूरला जाऊया. तर ड्रायव्हरला सांगितलं की आम्हाला गाणगापूरला घेऊन चल, थोडे एक्स्ट्रा पैसे होतील, पण आम्ही मग गाणगापूरला गेलो. आणि हे अक्कलकोटवरून दोन तास लागतात गाणगापूरला जायला. सो तिथे गेलो. तिथे मंदिर खूप छान होतं, पण आतमध्ये एवढं काही स्वच्छता वगैरे नव्हती. आता हे एवढं सुंदर मंदिर, प्रसिद्ध मंदिर आहे, दत्तगुरूंचं आहे. श्री दत्तगुरूंचं मंदिर असून पण हे तिथे अजिबात स्वच्छता नव्हती, पण मंदिरही छान होतं. आणि हे कसं भीमा नदीवरती वसलेलं मंदिर आहे, तळ्याकाठी वसलेलं मंदिर आहे.
पण हे कर्नाटक बॉर्डरवर लागतं मंदिर, कर्नाटकमध्ये येतं. तिकडे सगळे कन्नडी लोकं असतात. पण हे जर समजा मंदिर महाराष्ट्र सरकारच्या आत असतं तर खरंच हे मंदिर खूप छान त्यांनी व्यवस्थित मेंटेन केलं असतं. इतकं काही खास मेंटेन तिथे केलं नव्हतं. पण मंदिर छान, मंदिर म्हणजे आतमध्ये दर्शन खूप छान झालं. आरती आमची चुकली होती पंधरा मिनटासाठी, आरती संपली होती महाआरती, पण महाप्रसादाचा लाभ चालू होता तर आम्ही तो घेतला. त्यानंतर हे बघा इथे इथे ना सगळ्या गोष्टीमध्ये आहे ना लोकं पैसेच मागतात. टीका लावून जबरदस्ती टीका लावून घेतात आणि तुम्ही पाच रुपये दहा रुपये द्या. ठीक आहे चला आपण आपल्या इच्छेने देतो. पण पंडित लोकांचं असं आहे तिकडे की ते लोकं ना स्वतःहून पैसे मागतात आपल्याकडे. अन्नदान करा, पाचशे एक रुपया द्या, तुम्हाला दर्शन देतो. तर हे असं चालू असतं तिकडे. तर मला काही पटलं नाही, सोडा. त्यानंतर आम्ही सोलापूरला गेलो. सिद्धेश्वर मंदिर, तेही एक प्रसिद्ध मंदिर, तळ्याकाठी वसलेलं मंदिर आहे आणि हे खूप जुनं आहे. तर तिथे कि किल्लासुद्धा आहे. तर इथे विठ्ठलाचं, गणपतीचं, शंकराचं मंदिरसुद्धा आहे आतमध्ये आणि हे खूप छान मंदिर होतं. इथेही आम्ही फोटोज वगैरे काढले. हे मंदिर खूप क्लीन आणि एकदम स्वच्छ आणि परिसर इतका छान होता. थोडंफार शॉपिंगसुद्धा केलं आम्ही आणि सोलापूर स्टेशन जवळच आहे. त्यानंतर आम्ही दिवसभर अजिबात जेवलो नव्हतो. सो आम्ही पाच वाजता गेलो, जेवून घेतलं आणि स्टेशनवरती गेलो. ट्रेनला फार वेळ होता, नऊ वाजता आमची ट्रेन होती दादर. तर त्याच्यामुळे आम्ही स्टेशनला गेलो. दोन तास वेटिंग रूममध्ये टाईमपास केला. दोन तास तिथेच घालवले. त्यानंतर आमची नऊ वाजता ट्रेन आली आणि हॉस्पेट जंक्शन ही ट्रेन होती आमची. याने आम्ही दादरला गेलो आणि मग सकाळी तिकडून गुजरात एक्सप्रेस पकडून बोईसरला पोहोचलो सुखरूपपणे. असा आमचा हा प्रवास boisar ते अक्कलकोट झालेला आहे आणि खरंच खूप छान प्रवास झाला. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth. Bye bye.